शहरातील महानगरपालिकेच्या शाळेतील गरजू आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना भारतीय जनता पक्षाच्या कैलासनगर, राजा बाजार, संजयनगर शाखेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप करण्यात आलं.
कैलासवासी धर्मवीर मोरेश्वर सावे यांच्या स्मृतिदिनानिमित्त कैलासनगर, संजयनगर, भवानीनगर येथील शाखेतील भारतीय जनता पक्षाचा महिला मंडळ आणि पदाधिकारी यांच्या वतीने शहरातील गरजू गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अजिंक्य सावे आणि अनुराग सावे यांच्या प्रमुख उपस्थितीत कैलासनगर राजा बाजार मंडळात अभिवादन तसेच मनपा शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे अशोक गोरे आणि वह्या वाटप संगीता नितीन सांगळे यांच्यातर्फे करण्यात आले. यावेळी भाजपा माजी मंडळ अध्यक्ष रामचंद्र जाधव, निखिल महाले, शैलेश पाटणी, शीतल लाखुळकर, राजू वाडेकर, राहुल पोळ, दिनेश कावळे, किशोर लोखंडे, रामा धर्मे, शिवा पाटील, कैलास डिगुळे, सोमनाथ ओन्हे, रोहन परदेशी, श्रीकांत हिवराळे, दीपक डाखोरकर, सागर वाडेकर, रुपेश गडपकर, योगेश महानोर, सुनील मिसाळ, धरम शिंदे, नितीन खरात, अरुण पालवे, श्रीनिवास देव, तेजस व्यवहारे, सुधीर शेवाळे, रवी खरात, भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.